नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आज मी बनवते बघा आंवला केन्डी. आंवळा एकदम चांगला असतात आपल्या केसांसाठी, चेहऱ्यासाठी, डोळ्यासाठी आणि आता खूप चांगले आवळे भेटतात आता बाजारात. हे बघा इथं आता मी आवळे घेतलेत चांगलेच धुवून चुवून चांगले पुसून स्वच्छ. आता इथं चाळणी घेतली आहे. आता चाळणीत आपल्याला आवळे ठेवून द्यायचे. इकडे बघा मी पाणी ठेवले टोपामध्ये. आता आपण हे आवळे असे चांगले दहा बारा मिनिटासाठी असे चांगले वाफवून घ्यायचे, म्हणजे मऊ होतील ते. आणि असे चांगलेच आवळे घ्यायचे, हिरवे हिरवेगार असे. आता आपण सगळे आवळे याच्यावर ठेवून देऊ आणि याला झाकण लावून दहा ते बारा मिनटं चांगलं वाफाळून घेऊ आपण आवळ्यांना. आवळ्या मी असे चाळणीमध्ये ठेवून घेतल्यात बघा, अशी चाळण घ्यायची आणि आता याला आपण झाकण लावून दहा ते बारा मिनटं आपण आवळे चांगले होऊ देऊ. हे बघा दहा बारा मिनटं झालेत बघा, चांगले आपण आवळे पण असे वाफाळून घेतलेत बघा, असं चांगले खुल्ले पण आहेत आवळे. आता आपण ही चाळणी बाहेर काढून घेऊन थंड होऊ देऊ. हे बघा मस्त असे थंड झालेत बघा. आता हे बाहेर काढून घेते मी. हे बघा, आणि बिया आपल्याला साईडला काढून घ्यायच्यात. सगळ्या आवळ्या आपल्याला असंच करून घ्यायचं आहे आणि बी काढून घ्या टाकायची साईडला. हे बघा असं अशा कापा करून घेणार आहे. हे बघा हे बघा चांगलं आता थंड करून बिया सगळं काढून घेतल्यात बघा. आता मिक्सरचं भांडं घेतलंय आपल्याला, आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे सगळं आणि याला आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं एकदम पेस्ट. इथे बघा अद्रक घेतलं, असं किसून घेतलंय बघा. असं आपण असं चिरून टाकलं का मग ते वाटलं जात नाही, तसं राहतं मग मध्ये मध्ये, मग ते कॅन्डीमध्ये खायला चांगलं नाही वाटणार. आणि मीठ घेतलंय बघा. आता आपल्याला याला मिक्सरला असं बारीक वाटून घ्यायचं आहे मस्त पेस्ट करून. हे बघा अशी पेस्ट करून घेतली बघा एकदम बारीक एकदम मस्त. आता इथं कढईमध्ये मी याला काढून घेते. हे बघा असं सगळं काढून घेऊ आपण. हे बघा इथं आता मी साखर घेतली आहे, इथे दीड कप मी साखर घेतली आहे बघा. जसं तुम्हाला आवडेल तसं गोड कमी करू शकता. आता हे चांगलं आपण मिक्स करून आपणाला हे चांगलं आता शिजवून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवून बारीक गॅस करायचा आहे, फास्ट नाही करायचं, नाही तर जळून जाईल ते एकदम कढईला असं तळायला लागलं जाईल. ते एकदम हलकंसं आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे. हे बघा गॅसवर आता मी ठेवले बघा कढई, साखर टाकून मिक्स करून घेतली. आणि आता हे आपाप असं पातळ होईल, साखर इतळेल का मग पातळ होतं मिश्रण. आणि याला आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे सुकं होस तर. आणि नंतर आपल्याला काही याच्यात सामान टाकायचं टाकायला लागेल, जसं काय म्हणतात लिंबूचा रस आहे, कॉर्नफ्लॉवर आहे. कॉर्नफ्लॉवर याच्यासाठी टाकलं जातं की ते चांगलं सट व्हावं म्हणून कॅन्डी. हे बघा हे बघा चांगलं असं साखर पण पूर्ण बघा मिक्स झाली आहे. हे बघा चांगलं. आता याला अजून आपल्याला घट्टसर करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लिंबाचा रस आणि कॉर्नफ्लॉवर थोडंसं मिक्स करायचं आपल्याला, एक दीड चम्मच टाकून पाणी टाकून, मग त्याच्याने अजून असं एकदम जाडसरपणा येतो. अजून आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा. चांगलं असं मिक्स करत होते मी इथं. याच्यात आपण आता लिंबूचा रस टाकून घेऊया, म्हणजे बिया असं वरच्या वरच राहतील. हे बघा अर्धाच लिंबू घेतलाय मी.
मस्त लागते केन्डी अशी खट्टी मिठी. आणि चांगला असा आपण रस पिळून घेऊ याच्यात. हे बघा, आणि आता हे मिक्स करून घेऊ आपण परत चांगलं. आणि अजून याला कोरडं करून घ्यायचं. त्याच्यात टाकायचं मला कॉर्नफ्लोअर आणि एक चम्मच तूप टाकायचं आपल्याला. इथं बघा आता इथं मी एक चम्मचभर असं कॉर्नफ्लोअर घेतलंय. आता त्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता हे मिक्स करून याचा चांगला आपण घोळ बनवून घेऊ. हे बघा असं चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतले बघा, त्याच्यात टाकते मी. आणि हे पण आपल्याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं. आणि मी गॅस कमीच ठेवलेला आहे. चांगलं आपण मिक्स करून घेऊ आणि याला अजून कोरडं करून घेऊ. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतले बघा. आता याच्यात एक चम्मच भरून मी तूप टाकते. आता हे पण आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ. हे बघा सतत आपल्याला असं चमच्याने नाही तर झाऱ्याने असं मिक्स करत राहायचं आहे. जवळ असं कढईहून असं साईडला होत नाही तवर आपण हे मिक्स करत राहू. हे बघा मस्त असं बघा एकदम असं जाडसर घट्टपणा आलाय बघा असं. आणि असं कढई पण असं साईडला असं सुटले चालले एकदम. आता आपण हे परातीत काढून घेते मी. इथं बघा परातीत मी बटर पेपर ठेवलाय असा आणि हे हे लावून घेतले, तूप लावून घेतले. आता याच्यात आपण काढून घेऊ मिश्रण आपलं कॅन्डीचं. मस्त असं सुक्कं झालं एकदम. हे बघा आता परातीत मी काढून घेणार आहे बघा, मस्त असं सुक्कं झालंय बघा सगळं आपल्याला इथं असं. जसं तुम्ही असं प्लेट बी घेऊ शकता, असं काय नाही, असं पसरून घेऊ आपण याला. बटर पेपर लावल्याने काय होतं ना, आपलं पटकन असं काढता येतं. चमच्याच्या ह्याच्याने असं हे करून घ्यायचं आपल्याला चांगल्याला प्लेन. हे बघा आता असं असं करून घेते हलकं हलकं बटर पेपरने मी ह्याला, म्हणजे आपलं चांगली अशी केन्डी अशी सट झाली पाहिजे असं. हे बघा आता चमच्याने परत मी असं हे करून घेते, पसरून घेणार आहे जरा असं प्लेन करून घेऊ आपण. आणि ह्याला मी बघा आता तीस चाळीस मिनटं सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तीस चाळीस मिनटं झालं का मस्त कट करून घेऊ आपण. बघा मी याला तीस मिनटं ठेवलं होतं, तीस चाळीस मिनटं. हे बघा असं मी याला पन्नीने असं करून घेतो पेपरनी, म्हणून इकडं लागलं आहे. आता याला मी कट करून घेते, जसं आपल्याला पाहिजे तसं आपण कट करून घ्यायचं, लहान मोठं. मी जरा लहान लहानच करणार आहे असं. हे बघा असं लहान लहानच कट करून घेणार आहे मी. हे बघा आता असं कट करून घेतलं, आता असं कट करून घेते बघा मस्त असं लहान लहान केन्डी मी पीस करून घेणार आहे बघा. हे बघा असं काढून घेतलं मी नी. हे बघा मस्त पीस बनवून घेतलं असं, आहे का नाही, किती मस्त बनली आपली केन्डी. इथे बघा पिठी साखर करून घेतली मी मिक्सरला असं. आणि याच्यात थोडासा आता चाट मसाला मिक्स करणार आहे मी. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि आपल्या आवळा कॅन्डीला लावून घ्यायचं, लय मस्त लागते मग केन्डी अशी खट्टी मिठी. चांगलं असं मिक्स करून घेऊ पहिले. हे बघा आता याच्यात टाकून घेते मी एकदम मस्त. बघा किती मस्त अशी साखर लागली गेली की एकदम मस्त लागते हे खायला असं खट्टं मिठ्ठं. आता सगळ्याला मी असं लावून घेते. हे बघा हे बघा मस्त बनवून तयार आहे बघा आपली. ह्याला मी साखरचा बुरा लावून घेतलाय. आंवला केन्डी व्हिडिओ आवडत एक लाईक नक्की करा.